रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच चाळीसगाव, लासूर स्टेशन, पारनेर, राहुरी, जुन्नर, आळेफाटा येथील आजचे म्हणजे दिनांक सात जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये पुन्हा एकदा सुधारणा ही दिसून आली. तर पाहूयात कोणत्या मार्केटमध्ये काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे अठरा हजार क्विंटल मळे कांद्याची आवक आज झाली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे एक्क्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मनमाड येथे आज ऐंशी वाहनांची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार साठ रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे आज सातशे नव्याण्णव वाहनांची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे एक हजार बावन्न वाहनांची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पाचशे एकतीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे आज एकूण तीनशे ब्याऐंशी वाहनांची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार आठशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा सातशे रुपयापासून एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे आज नव्याण्णव वाहनांचा लिलाव झाला. सरासरी कांद्याचा भाव दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार चारशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाण येथे दोनशे सहा वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचा भाव दोन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे तीनशे अकरा वाहनांची आवक होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पाचशे बासष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार आठशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार तीनशे तीन रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर चाळीसगाव येथे आज त्र्याऐंशी वाहनांचा लिलाव झाला. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासूर स्टेशन येथे आज एकशे चौसष्ट वाहनांची आवक आली होती. दुपार सत्रामध्ये सरासरी कांद्याचे भाव दोन हजार दोनशे वीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मित्रांनो, लासूर स्टेशन येथे आज दोन्ही सत्रामध्ये चारशे शहाण्णव वाहनांची आवक आली होती. तर पारनेर येथे आज सहा हजार सातशे पंधरा गोण्यांची आवक आली होती. पारनेर येथे आज चार पाच वक्कल दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार सातशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार शंभर ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे पाचशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा एक हजार नऊशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर राहुरी येथे एकोणतीस हजार आठशे एकावन्न कांदा गोण्यांची आवक झाली होती. एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार तीनशे एक रुपयापासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार पाचशे एक रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे पाचशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी पाचशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकले आहे. तर आज अठ्ठावीस कांदा गोण्यांना तीन हजार शंभर रुपये क्विंटलला बाजारभाव राहुरी येथे निघाला. तर आळेफाटा येथे चार हजार छत्तीस क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.